नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा, आपल्या समोर काळकाम वेगाचा एक दुपटीचा प्रश्न दिलेला आहे. तर यामध्ये असा प्रश्न सांगितलाय, ए हा बीच्या दुप्पट वेगाने काम करतो. जर बी हा 60 दिवसात काम पूर्ण करत असेल तर ए व बी दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये संपवतील? तर आता पहा मुलांनो, देताना तुम्हाला दिवस कोणाचे दिलेले आहेत? बी चे दिलेले आहेत. बी हा ते काम 60 दिवसामध्ये पूर्ण करतो, पण ए चे दिवस काय दिलेले नाहीत, त्याचे दिवस हे तुम्हाला अटीमध्ये दिलेले आहेत. मुलांनो, ए हा बी च्या दुप्पट वेगाने काम करतो. दुप्पट वेगाने काम करतो म्हणजे काय? जो दुप्पट वेगाने काम करतो मुलांनो, तो काय असतो? फास्ट असतो. फास्ट आहे म्हणजे तो कमी दिवसामध्ये काम पूर्ण करेल. मुलांनो, या ठिकाणी ए हा दुपटीने काम करतो कोणाच्या? बीच्या. म्हणजे याचा अर्थ बी हा कमी दिवसामध्ये काम करेल का? नाही. तर कमी दिवसामध्ये कोण काम करेल? ए काम करेल आणि बी ला जास्त दिवस लागतील. तर मुलांनो, मग तुम्हाला बी चे दिवस दिलेले आहेत 60 दिवस आणि ए हा त्याच्या दुपटीने काम करतोय, म्हणजे याचा अर्थ ए चा स्पीड जास्त आहे म्हणून ए हा बी पेक्षा कमी दिवसामध्ये काम करेल आणि तो दुपटीच्या वेगाने होता म्हणून काय करायचं, त्या 60 दिवसाच्या निम्मे दिवस करायचे, म्हणजे 30 दिवसामध्ये ए काय करणार आहे, तो काम पूर्ण करणार आहे. ओके, अशा प्रकारे अगोदर या ए चे दिवस आपल्याला काढून घ्यायचे. त्यानंतर मुलांना त्यांनी विचारलंय की दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील. मग मुलांनो, आपल्याकडे एक शॉर्ट ट्रिक आहे. जर दोघांचं काम आपल्याला मिळून काढायचं असेल तर दिलेले जे दिवस आहेत त्यांचा गुणाकार करून घ्यायचा वरती आणि छेदस्थानी त्या दोघांची काय करायची असते मुलांनो, बेरीज करायची असते. 60 आणि 30 की झाले 90. मग पहा, 0 0 कॅन्सल झाला, 3 1 3, 3 त्रिक 9 आणि त्यानंतर 3 1 3, 3 2 6 आणि वरचा 1 0, म्हणजे दोघे मिळून ते काम मुलांनो 20 दिवसामध्ये काय करतील, पूर्ण करतील. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे.